म्हणजे माहिती आहे काय, गवतामुळे भोपळा पण गरम होत नाही आणि कलर पण त्याचा चेंज होत नाही आणि हिरवेच्या हिरवे राहतात, फुल तयार होतात. ते फुल तयार झाल्यानंतर मग आपण भोपळे काढू शकतो पिवळा कलर आल्यानंतर. मग ते घरी नेऊन हा गोड ह्याला मार्केटिंग खूप चांगलंच आहे, म्हणजे मार्केटला चांगला हे होतो. हे बघा, ह्या पीस बघा केवढा आहे. हो केडकर भाऊ,
हं. आपण बघू शकतो हा आता अंदाजे किती किलो आला?
हा सात किलो आहे.
हा ना, थांब थांबा बोला.
हा बघा, हा आता टॅप लावलेला आहे माशांसाठी. भोपळ्याला जेव्हा फुलं येतात ना तेव्हाच आपण टॅप अगोदर लावून माशांचा बिमोड करून टाकायचा असतो आपण. नंतर माशा मग आपल्याला जास्त प्रमाणात वाढल्या की मग आपल्याला ते हे करत नाही, समजलं. हा टॅप लावल्यानंतर भोपळे चांगले सेफ्टी राहतात. पहिलेच माशा अगोदर पकडल्या की मग नंतर मग मग ह्या माशा ह्याला अंडी सोडत नाही भोपळ्यामध्ये.
मग काका तुम्ही आता हे बियाणं कोणतं वापरलं त्यासाठी असं?
मी ह्यासाठी आम्ही कार्यक्रमासाठी एक भोपळा ठेवलेला होता पिकलेला, तो भोपळा नेलेला कापायला दिलेला, एकाला विकलेला, आणि त्याच्या बिया आम्ही पूर्ण आणून भोपळ्याच्या पूर्ण बिया आणून एका एका ठिकाणी दहा दहा वीस वीस बिया टाकलेल्या होत्या. त्याच्यातल्या राह राहिल्या तर राहिल्या, नाही तर ते गेल्या. अशा यांना हे केलं होतं मी.
तर तुम्हाला अंदाजे आता किती खर्च आला म्हणजे?
नाही, मला जवळजवळ आता शंभर शंभर दीडशे रुपयाचं मी फक्त युरिया आणि फोडा टाकलेला आहे, एवढंच मला हे क बाकी कुंपण नाही काय नाही, आणि टॅपचा खर्च बस.
आणि ट्रॅप. हां
असा आठ रुपयाला ट्रॅप मिळतो. फक्त त्याच्यात आतमध्ये जी ओढी असते ती चांगली पाहिजे, माशी कुठून पण येईल असा वास आला पाहिजे तिला.
हं.
ते ऑटोमॅटिक माशीचा कंट्रोल झाला की मग भोपळे चांगले राहतात.
तुम्ही आता एक काय शेवटचा सल्ला द्याल शेतकऱ्यांना की बुवा ज्यांच्याकडे अशी कातळ जागा आहे आणि जे
अशी वेस्ट जागा असेल तुमची, साफ केलेली जागा असेल किंवा बुल बुलडोजर जेसीबी वगैरे काय फिरवलेलं असेल तर दुसऱ्याची जरी जागा असेल तरी त्याला विचारून आपण जर न काय करता विचारून चांगल्या ह्यानं विचारून बियाणं जर टाकलं तर आपला फायदा होऊ शकतो. पाच दहा हजार रुपये सहज मिळू शकतात त्याच्यात शेतकरी असेल, हां, मेहनत न घेता.
म्हणजे जास्त मेहनत न घेता. धन्यवाद.